आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भुंगाची मुलाखत कशी वाटली?
आज सुंदर असं आयोजन केलं आहे कोरेगाव ग्राम.
तुम्ही काय सांगाल भुंगाविषयी दोन शब्द? फक्त टोपी घातली नाही पांढरी, नाहीतर खटमध्ये वा गॉगल विगल कसं गाड्या हवा खटाखट रबाब म्हणजे कसा गन बिन लावून. नमस्कार मित्रांनो, आज आपण या इथं पाहू शकता की सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना ड्रायव्हर बुतकर, तर ह्यांचा असणारा विक्रमी खरेदी भुंगा डॉन. तर ह्या भुंगाची या डॉनची मुलाखत होती, या जाणून घेऊया. नमस्ते.
इकडे इकडे. अरे बापरे, मी
नमस्ते दादा.
नमस्कार नमस्कार.
तर Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आता मुलाखत होती आपली. दोन शब्द आपण मुलाखतीमध्ये मांडावेत, जे काय विचाराल त्याला आपलं साथ द्याल हीच एक अपेक्षा करतो. काय सांगाल डॉन, भुंगा डॉन?
भुंगाबद्दल काय, आता इथे आपले विठ्ठल नाना सप्त इंद्रकेसरी जे विठ्ठल नानांच्या दावणीला इकडे मुंबईवरून आपण पाठवून दिलं आहे आणि इकडे विठ्ठल नानांच्या नियोजनाने आपले किसन शेठ मोराळे मायणी यांच्या नियोजनामध्ये इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो पळाला तो. आणि आज सुंदर असं आयोजन केलं आहे कोरेगाव ग्रामस्थांनी आई सप्तशृंगी माते आणि भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त आज इथे यात्रा आहे. यात्रेनिमित्त कोरेगावचं आज 81 वर्षाचं पारंपरिक मैदान इथे संपन्न होतं आणि सुंदर असे महाराष्ट्रातले नामांकित बैल या मैदानात हिंदकेसरी होण्यासाठी आले, तरी सुंदर चालले आणि आतापर्यंत काहीतरी 25 का 20-25 गट पण पळून गेले. सगळं व्यवस्थित चाललंय, सगळं बैल छान पळतात, ते सुंदर असं आयोजन नियोजन आहे.
मित्रांनो, मैदान इथून भरपूर असं लांब आहे, पण मैदान सोडून म्हणजे एक हा भुंगा डॉन अतिशय लांब बांधण्याचं काय कारण आहे विचारूया.
कसं असतं, उन्हाळ्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि जनावरं आपली दिवसभर काय खात नाही पित नाही आणि शुभचिंतक आणि चाहता वर्ग एवढा असतो का मैदानात आल्यानंतर बैलाचे फोटो काढणं, बैलाच्या बरोबर येऊन सेल्फी काढणं, त्याच्या बाजूला उभे राहणं. काय काय बैल मैदानामध्ये आल्यावरती बसत नाही, दिवसभर उपाशी आणि त्याच्यामध्ये त्याची बैठक होत नाही. त्याच्यामुळं आम्ही जास्त करून लांबच बांधतो, कारण की जी लोकं येतात आहे जे ते म्हणजे असं काय आमचं बैल पळतोय आणि नामांकित लोकं येतात म्हणून आम्ही लांब नाही, पण बैलाला पण आराम झाला पाहिजे, कारण की त्याला 3 फेरे या उन्हाच्या काळामध्ये पळायला लागतो. त्याच्यामुळे आम्ही त्याला लांबच बांधतो, जेणेकरून त्याची बैठक आणि व्यवस्था व्यवस्थित होईल अशी.
आत्तापर्यंत भुंगा किती लोक बघून गेली असतील, काय सांगाल अंदाजे?
अंदाजे बघा भरपूर चालूच असतात त्याला.
किती लोकांनी फोटो सेल्फी काढली?
भरपूर लोकांनी फोटो सेल्फी काढले. आम्ही कोणाला मना करत नाही आणि कोणाला थांबवत पण नाही, कारण की बघा त्यांचं प्रेम आणि प्रेक्षकांचं जे प्रेम आहे आणि त्यांचा आशीर्वाद ज्या नंदीवरती असतो तो नंदी 100% गुलालातच असतो.
तर हा भुंगा डॉन आहे, भुंगा या, तर कितीची खरेदी, काय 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 सांगाल?
भुंगा आपण 2 वर्षापूर्वी घेतला आहे. आपला नाशिकचे लक्ष्मण ड्रायव्हर त्यांच्याकडून घेतला आहे. 14,51,000ची आपली खरेदी होती. आल्यानंतर आमचं बिनजोडचं क्षेत्र आहे, आम्हाला बिनजोड खेळायला आवडतं, पण पारंपरिक नामांकित मैदानं असले तर आम्ही भुंगा घेऊन जातो. मागच्या वेळेला पण आम्ही इकडे भुंगा घेऊन आलो होतो, त्यावेळेला पण आम्ही पळवला होता. कुठे कुठे सेमीला आम्ही मार खाल्ला होता, पण काय काय ठिकाणी भुंगाने हिंदकेसरी मैदानामध्ये 2 नंबर कधी 3 नंबर असे केलेत. आणि आता एकवीराईच्या यात्रेनिमित्त जो मैदान झाला तिथे आपल्या भुंगाने 1 नंबर करून तिथला मानकरी ठरला होता.
आत्ता तो कितव्या गटामध्ये पळाला काय?
19व्या गटामध्ये 4 नंबर तासाला पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. संभाजीनगरचा अर्जुन उर्मिलाताई यांचा आणि बापू आंबेकर यांचा अर्जुन आणि आपला भुंगा विठ्ठल नाना भूतकर आणि आपले मोराळीचे मायणीचे किसन शेठ मोराळे आणि आपला सावकार ग्रुपचा भुंगा, सुंदर अशी गाडी पळाली.
मित्रांनो, 19व्या गटामध्ये ही गाडी पळाली आणि पहिला नंबर मिळवलाय. तर तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि जाता जाता सांगा, आत्तापर्यंत ह्यानं कुठं कुठं गुलाल घेतल्यात, किती गुलाल झाल्यात
भरपूर गुलाल झाले आणि झाले, कारण की आत्ता आपल्याकडे येऊन याला 1.5 ते 1.5 वर्ष झाले.
अंदाजे?
जिथे मैदानात जातोय तो मोजून 2-4 मैदान आमची सेमीलाच मार खाल्ले, पण जिथे जिथे गेलाय तिथे गुलालातच राहिला बैल आपला. आणि मुंबईला तर बिनजोडला दोन्ही खांदी पळणारा एकमेव असा भुंगा असेल का तेवढ्या स्पीडला मुंबईला एकमेव बैल आहे तो, एकदम टॉपला सध्या पळतो भुंगा.
भुंगा. तर जाणून घेऊया आज कोरेगाव MIDCचं मैदान आणि भुंगा कितवा नंबर काढतोय,
हॅलो, मला तर वाटतं अर्जुन भुंगा यांनी एकच नंबर करायला पाहिजे, कारण दोन्ही खांदी बाहेरचे बैल आहेत आणि स्पीडचे आहेत.
कितवा करेल आज? कसं नियोजन लावले, कसं काय आज बोला की.
मी त्यांच्याबद्दल
आमचे जवळचे मोठे बंधूच आहेत कराडचे, त्यांची पण बैल आहेत.
हा हा.
ते मला खास आणि भुंगाला भेटायला आले, कारण की आमची खूप मैत्री एकदम जवळची आहे आणि ते भेटायला आलेत म्हणून त्यांना नियोजनच्या बद्दल काय झालं काय नाही ते म्हणजे कळालं नाही, पण चांगलं नियोजन केलं आहे विठ्ठल नाना आणि सगळ्यांनी मिळून चांगलं नियोजन केलं आहे.
आणि आज त्यांचा थाटमाट जर बघितला, एका असं पहिलं पंढरीनाथ फडके ते कसे यायचे एकदम पॉशमध्ये, कडकमध्ये, खटाखट, त्यांच्यासारखा पॉश आहे का बघा. एक रुबाब म्हणजे कसा एक पेहराव, फक्त टोपी घातली नाही पांढरी, नाहीतर खटमध्ये बघा गॉगल बिगल कसं गाड्या बघा खटाखट, रुबाब म्हणजे कसा गन बिन लावून ओके. काय सांगाल?
काय नाही, आपल्याला व्हाईट टू व्हाईट राहायची सवयच आहे आणि ती काय आपल्याला शोकच आहे. गॉगल पहिल्यापासून, गॉगल बूट आणि कपडे आपल्याला व्हाईट टू व्हाईट पहिल्यापासून.
आणि मिलिंद शेठचा भुंगा आहे, त्यांना बघायला बी आलो, भेटायला बी आलो. ते मुंबईवरनं आलेत आणि ते आपली जवळचे दोस्त आहेत ना. अर्जुननी भुंगा दोन्ही अशी टपची जोड आहे, दोन्ही साईड बाहेरून आणि स्पीडचे आहेत. एक नंबर करू शकतात आणि एक नंबर होईलच त्यांचा.
तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव प्रदीप अण्णा सुर्वे, कराड.
गाव?
कराड, मलकापूर.
तुम्ही काय सांगाल भुंगाविषयी? दोन शब्द, दोनच शब्द फक्त.
शेटच बोललो नाही मला.
बरं, आपण जी मुलाखत दिली Vikas Nale यूट्यूब चॅनलला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. पुन्हा एकदा तुम्हाला सेमी फायनलला शुभेच्छा देतो. तुम्हाला देखील अतिशय सुंदर बोलतात, छान मोजके शब्द, आणि तुमचं देखील मनापासून आभार. आणि याच ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करतो. आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भुंगाची मुलाखत कशी वाटली कमेंटमध्ये, कमेंट बॉक्स रिकामा ठेवतो. धन्यवाद.